बापरे, गेम चालू आहे तू इकडं बसून. आ याच्याकरता मी तुझ्या जवळ आल्यावर तू मापासून लांब लांब जातो ना? आ आ याच्याकरता मापासून लांब लांब जातो ना तू?
हं? अरे आत्ता खेळून राहिलो.
मी तुझ्या जवळ येते आणि तू मापासून लांब लांब जातो आहे ना?
अरे आत्ता खेळून राहिलोय मी.
आत्ता खेळू राहिला
हम्म.
म्हणजे मला कावाचा आवाज येत होता म्हणून मी आले इकडं. बापरे, लाज वाटती का? लाज वाटती वाटती का? काय म्हणते मी,
हम्म.
लाज नाही वाटत?
अरे आता दात घासायचे ना थोड्या वेळाने.
म्हणजे आधी गेम खेळून घ्यायची मग आवरायचं का? दात बीत घासायची? तरी म्हणलं तू मापासून लांब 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 काय करतो? बंद करते, बंद कर, बंद करते.
अरे दात घासाय पान तापू राहील मला.
पाणी तापर पाणी लावलं का तू?
हम्म.
पाय बरं, पाणी लावलं का आंघोळीला? पाय ना.
लाल.
ठेव फोन, ठेव लवकर. नाही मी हे करी ना, ठेव लवकर.
दोनच मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं घे माझ्याकडून थांब. अरे 2 मिनिटं.
सोड, बंद कर, बंद कर, बंद कर लवकर.
अरे बंद कर तर. हा थांब ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटांनी बंद करणार आहे.
मला झाडूच घ्यावा लागेल. थांब थांब थांब, झाडू कुठं आहे? ठेव ठेव लवकर.
हा, ठेवला.
फोन इकडं दे माझ्याकडं, इकडं दे फोन, दे माझ्याकडं दे.
हा, झोपू राहिलो मी आता. अरे मला आम्ही रील्स बघायच्यात.
आंघोळीला पाणी लावायचंय, फोन ठेवून दे, दे इकडं.
हा हा, रील्स बघायच्यात.
पाहते मी तो रील पाहतो का? लाज वाटत नाही कुशाल ती खेळत बसतो. चांगली का ती गेम? तेच येडं लागन ना त्या गेमचं तुला.
ते 5 मिनिटांनी काही लागणार काय?
हा 5 मिनटं. तरी मी म्हणलं तू पाणी लावलं नाही काय नाही म्हणतो मी पाणी लावलंय. कुशाल मी त्याच्याजवळ गेले की तो माझ्यापासून लांब जातो, मी त्याच्याजवळ गेले की तो माझ्यापासून लांब जातो. तू आता मला गेम खेळता तेच मग तुला सांगते काय. कोमल कल्याणी मला किती बोलत होत्या, तुझ्या समोर गेम खेळतो म्हणे मम्मी तू, तू काय करती म्हणे.
अरे पण कधी खेळतो मी? कामावर राहतो रोज दिवसभर.
अरे मग कामावर राहतो, कामावरून आल्यावर गेम खेळतो का मग? काय गरज आहे गेमची? दुसरं काही बघ ना कामाचं.
मला बघ बोर होतं मला फोन बघून.
मग गेम ना चांगलं वाटतं का? मग तेच ना, तसंच होतं मग गेम खेळल्यावरच बरं वाटतं जीवाला.
बरं वाटत नाही.
टाइमपास राहतो.
हा, टाइमपास राहतो असा गेमचा, फ्री फायरचा. काय म्हणला? मला दिस फक्त तू आता, तुला सांगत मी. एकदा दोनदा बघितलं, मी म्हणलं जाऊ दे बा, थोडंफार हे करतो, काय एवढं हे नाही.